जेवढं येत होतं तेवढं केलं. बाहेर फटाका फोडायला गेले मी, तर माझी हालत खराब आहे, मलाच घाम येतोय.
Thank you.
मग म्हटलं फटाक्याची हौस असते म्हणून. पहिले मी एक फटाका काढला, पण मला समजत नव्हतं की त्याच्या वरचं ते लालवाला काढायचं असतं की नाही.
फोन आला. कोणाचा तरी फोन आलाय.
तर नवऱ्याचा बर्थडे असला म्हणजे बायकोला सारखं वाटतं की आपल्या स्वतःच्या पैशाने, काय ग, आपल्या हे किती यांची, तर आपल्या स्वतःच्या पैशाने नवऱ्याला काहीतरी गिफ्ट द्यावं. आणि ऐक ना ग बेटा, अगं इकडे इकडे बघ, इकडे बघ, चला चला चल. आणि आणि त्याच्यासाठी काहीतरी स्पेशल करावं ज्याच्याने त्याला आनंद होईल वगैरे. पण सध्या तरी म्हणजे काही बाया ज्या असतात त्या कमवतात, सो त्या देतात. काय ग? सो असं आहे की माझ्याकडे पैसे वगैरे काही नाही आहे त्यांना गिफ्ट द्यायसाठी. आणि काही म्हणजे बाहेरून वस्तू आणायची सुद्धा झाली तर मग त्यांना सांगावं लागतं आणि मग ते सांगतात. सो असं तर त्यांना लगेच माहिती पडून जाईल, त्यासाठी आज ते घरी नाही आहे. सो ते <laughs> हे किती नुसते व्हिडिओच्या मध्ये मध्ये येते. सो ते आज घरी नाही आहे, आज म्हणजे सध्या काही कामानिमित्त ते बाहेर गेलेले आहे आता. सो मी माझ्या सासूबाईंना सांगितलं की तुम्ही बाहेरून थोडं सामान आणून द्या. सो ते गेले आहे आणि ते आल्यावर मी त्यांच्यासाठी घरगुती केक बनवेन आणि पाहू आता त्यांचे एक्सप्रेशन कसे आहे, त्यांना कसं वाटतं. तर ओके, हा आहे केकला लागणारा सामान. हे आहे चॉकलेट, डार्क कंपाऊंड, हा आहे बेकिंग पावडर, कोको पावडर, ह्या कॅडबरीज डेकोरेशनसाठी आणि हा आहे मैदा. यात आपण बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, मैदा, कोको पावडर हा सर्व टाकून घेतलेला आहे. आता याला मिक्स करू. थोडं दूध आणि पाणी टाकून मी हे असं मिश्रण करून घेतलेलं आहे. आपल्याकडे बटर पेपर नसल्यामुळे आपण हे असं खाली तूप लावून आणि त्याच्यावर मैदा शिंपडून तयार केलेला आहे. आणि ज्यांच्याकडे बटर पेपर असतो ते यूज करतात त्याचा. तर हे बॅटर आहे ते आता आपण याच्यामध्ये ओतून घेऊया. आणि हा आपला केक आहे ज्याचा काहीच मुवमेंट दिसत नाही अजून. आता पाहू काय होतं तर. सो केक रेडी करायला ठेवला आहे. होप तो बनत जायला पाहिजे, कारण पहिल्यांदा केक बनवते मी असा आणि प्रॉपर वस्तू नाही आहे ज्या केकसाठी लागतात, I mean butter paper वगैरे. सो तो चांगला होऊन जायला पाहिजे, कारण एवढे पैसे आणि मेहनत महत्त्वाची लागलेली आहे.
ती डार्क चॉकलेट, ज्याला आपण छोटे छोटे पीसेसमध्ये कट करून मेल्ट करून घेऊया. किती भारी दिसते, किती जाड आहे, मस्त आहे. मनी खाते का? नो वे. असं मेल्ट व्हायला ठेवलं आहे आणि थोडं थोडं मेल्टसुद्धा होतं आहे, ते साईडला करतो. हे पहा.
आणि एका साईडला मी स्वयंपाक सुद्धा करते. भाजी खूप जास्त नाही होते जीवाला. नंतर भेटू.
फायनली हा असं निघाला, जीवात जीव आला, चांगला निघाला, काहीच चिटकलेलं नाही आहे. आणि हे जे व्हाईट व्हाईट आहे हे हा मैदा आहे, सो त्याच्याच हेल्पमुळे हा चांगला निघालेला आहे. आता आपण याला चॉकलेटने थोडं डेकोरेट करून घेऊया. सो फायनली हा असा बनवून रेडी झालेला आहे. आता काही साहित्य नसल्यामुळे हा असा झालेला आहे, बट याची टेस्ट चांगली लागेल असं मला वाटतं. आता बघूया सोनूला कसा वाटतो तर. आपली सध्या तिच्या तिच्या पायावर उभे राहायला लागली आहे, थोडं थोडं पावलं टाकायला लागली आहे, चालते सुद्धा आता माझी किट्टी थोडी थोडी. आणि हे बघून खूप बरं वाटतं, म्हणजे एक आईसाठी आनंदाचा क्षण जे असतात त्यातला हा एक असतो. किटू आ बच्चू, चला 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 चा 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 <laughs> आ. सो फायनली आपला केक बनवून झालेला आहे आणि तो मी फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवलेला आहे. आणि सर्व पुरावे नष्ट करून सुद्धा आली आहे मी. I mean जसं की ओव्हन जागेवर ठेवणे, ते चॉकलेटचे आणि त्याचे भांडे घासून ठेवणे, सर्व व्यवस्थित साफसफाई करून आणली आहे, ज्याच्यामुळे थोडी शंका येणार नाही की आम्ही काहीतरी केलेलं आहे म्हणून. आता नेक्स्ट असं की मला बर्थडे कार्ड तयार करायचं आहे सोनूसाठी. सो आता मी बर्थडे कार्ड तयार करून घेते, तोपर्यंत ते येतील तोपर्यंत. ओके, घेण्यासाठी आपल्या या रूममध्ये जावं लागेल सामान घेण्यासाठी. मांजर इतक्या झाल्या आहे घरात, कुठे घुसून बसतात. हे आहे आपलं रूम. बापरे, लाईट बंद आहे. लावला लाईट. हे आहे सोनूची स्टडी रूम, जिथं ते बसून अभ्यास करतात. हे मागे असं सेटअप केलं आहे त्यांनी. त्यानंतर हे असे नकाशे लावलेले आहे स्टडीसाठी, लॉची स्टडी करतात ते, सो त्यासाठी त्यांना भरपूर सामान लागतो. आता यातून आपण थोडेफार पेन घेऊया आणि स्केल वगैरे.
आता मी या पेजवर सोनूबद्दल काहीतरी लिहिणार आहे, म्हणजेच त्यांच्याविषयी आणि बर्थडे विषयीच देणार. आणि हा कागद आपण हे लेटर फोल्ड करून आपण हे जो बॉक्स बनवला आहे त्या बॉक्समध्ये टाकू. ओके, रेडी झालेलं आहे. हे थोडं लिहिलं आहे मी त्यांच्याबद्दल लेटर आणि मला जास्त काही सुचत नाही आणि मी कधी केलंही नाही असं. सो हे असं एवढं बस.
आणि इथं सोनू आलेले आहे घरी आणि त्यांच्या गप्पा गोष्टी चालू आहे आणि त्यांना अजूनपर्यंत माहीत नाही की त्यांना काय Surprise मिळणार आहे आणि मी केक कुठं लपवला आहे.
कस काय?
मला वाटलं की केक आणून ठेवला असेल, मी फ्रीज पाहिलं होतं, पण हे एवढा नाही माहित होतं सुंदरील घाबरणार डायरेक्ट काय शॉर्ट चढून आली वर.
हां, मम्मा किती धकधक होते.
<laughs> लपली असेल तू.
हो, धप्प आली की नाही मी? किती आहे?
Birthday to me, happy birthday to me.
Happy birthday.
धनुर्वाद.
चला घरात.
चला घरात, चला.
चला ना.
काय चाललंय?
ढणक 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 ढणक.
हो, हे कुठून आणलं?
घरी गेला होता.
Happy birthday to you. Happy birthday to you. खुश होते. कोणाचा बर्थडे का?
अरे माझा बर्थडे.
कोणाचा बर्थडे का? कोणाचा? चांगला.
कशाचा केला या? ते काय म्हणतो ते सगळं आणलं मी.
घ्या कापा आता.
Happy birthday.
कापा तो की नाही काय माहित कसं झालं. त्याला बाहेर काढून ठेवला होता तो. अशी दूर होते मी.
Happy birthday.
Happy birthday. कापातली आहे. अरे अरे, फ्रीज मध्ये असं झाला का? किती आहे? ते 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 चांगला वाटतोय का? कोको वाटत झाले. किती दिवस खायला लागले बाबा. जेवढं येत होतं तेवढं केलं. बाहेर फटाका फोडायला गेले मी तर माझी हालत खराब आहे, मलाच घाम येतोय.
Thank you.
मग म्हटलं फटाक्याची हौस असते म्हणून. पहिले मी एक फटाका काढला, पण मला समजत नव्हतं की त्याच्या वरचं ते लालवाला काढायचं असतं की नाही.
फोन आला कोणाचा तरी फोन आलाय. हॅलो, जय भीम मामा, जय भीम, बोला.
काय करताय?
काय नाही, यांना Surprise दिला मला केकचं, तेच चालू होतं.
त्याच्याकरता फोन केला.
<laughs> सकाळी दिला असं चाललं असतं.
झोपून जाता नाही तर 9 वाजेशी. हे सोनूला फोन केलाय माझ्या पप्पांनी बर्थडे विशसाठी.
हा केक केला होता आम्ही आकटी केली ना, तिथं वरतून फटाका फोडला एक केक साठी घरात बोलवलं. मस्त केला केक. हो, धन्यवाद.
आता सासूबाई बोलताय.
हा जय मामी, thank you. हा, किती जागी आणि किती केक खाते मस्त.
जागे ना, किती खाते केक?
हा, चालेल.
मग कसे पोर, कसे पोरच्या घरचे?
मस्त, thank you.
Welcome. Yes.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सोनू. Happy birthday darling. आयुष्यात योग्य जोडीदार भेटणे महत्वाचे असते. जोडीदार योग्य भेटला की आयुष्य खूप सुंदर बनते आणि मला योग्य जोडीदार मिळाला म्हणजेच तुम्ही आणि माझं आयुष्य सुद्धा सुंदर झालं आहे. अगदी मन मोकळा आणि समजूतदार नवरा मला मिळाला आहे. कोणतीच रोकटोक नाही. जे मला हवं तसं वातावरण तुम्ही करून देतात आणि माझ्या सर्व हौस पूर्ण करतात. तरी केलं नाही ना?
करता.
माझ्यासोबत खंबीरपणे उभे राहतात. धन्यवाद जे माझ्यासाठी आतापर्यंत केल्याबद्दल. मग ते कॉलेजमध्ये ऍडमिशन घेणे असो की माझा मूड खराब झाल्यावर चांगला करणे असो. अजून लिहायचं होतं पण किट्टू किती वा.
सो बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि रिॲक्शनसुद्धा चांगले आलेले आहेत. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे पुढच्या दिवशी. Hello, welcome to B.R. More vlogs. आणि काल काय झालं ते आपण पाहिलंच. आता आज सोनूचा बड्डे आहे, सो आम्ही त्यांच्या आवडीचं जेवण आणि केक वगैरे कट करूया. आता मी हे घर म्हणजे हा पसारा थोडा पडला आहे की तिचे कपडे वगैरे व्यवस्थित लावते आणि थोडंफार कामं आवरून लगेच स्वयंपाकाला लागूया. ओके. सो हे आमचं जेवण आहे, पोळ्या आणि ही चिकनची भाजी, सोबत कांदे वगैरे. खूप टाईम झाला आहे, त्याच्यामुळे जास्त शूट करू शकले नाही. सोनूचं बड्डे सेलिब्रेशन. किटू नको पिलू.
जाऊ दे, जाऊ दे.
बड्डेचं लय वरचं करते. किटू पप्पा नको का ते शिक. गाणं लावते याच्यावर, ते तशीच करेल आता.
चलो, काट डालेंगे अभी इसको. काट काट.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy तोड तोड.
Happy birthday.
तू खाऊ घाल ग किटू.
मला दे.
ते तेच खाते आता.
मला दे आ.
दे ना ग.
आ.
त्या साईडला.
नको का किटू?
अमू.
हा, तू फोटो घेतो या मोबाईल मध्ये, मी फक्त व्हिडिओ करते.
फोटो चष्मा लावून.
किटू, तो चाकू ते किती आहे किती बाबा.
बघ.
बहिणीच मजा झाली.
नाही चाला.
तेच काढू का?
Happy happy happy.
नाही दुसरं. केक कट केला नाही का?
इकडे करा. हे खाऊन जा.
थांबा ना, कापला आता.
व्हिडिओसाठी इकडे पाहा आणि फोटो तिकडे तिकडे पाहा एकदा.
व्हिडिओ का?
घे ना. काय कपड्यासाठी सोमला कपड्यासाठी पैसे.
पैसे बापा पैसे.
Money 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 money.
आलो.
घे.
हे. हा. बाबा.
500 रुपये सोडा मला.
जा तू आता दे फोन.
घे तिकडं.
सफेद शर्ट असं आण.
किती काय?
ते सफेद शर्ट तुला काय काढून घातलं की वकिलाचं काम करायचं.
वकील होईल. हा, आता काय?
तुम्ही भरले ते.
नाही बोलतो ते.
हा.
ते मी खायचं नाही काही.
हा.
तू आकर ग.
हा.
वाढदिवस कोणाचा आहे? पोरच खाते.
सो असा होता आजचा दिवस आणि भेटूया आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Thanks for watching my video. Bye.